आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. साताऱ्यात अंधश्रद्धेतून महिलेचा खून. उसाच्या शेतात नेऊन महिलेचं शिर धडावेगळं केलं, मृतदेहाजवळ लिंबू मिरची टाकली. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील विडणी गावात अंधश्रद्धेतून एका महिलेची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. उसाच्या शेतात या महिलेचं शिर धडापासून वेगळं केलेला मृतदेह आढळून आला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी एका महिलेची जांभळ्या रंगाची साडी, परकर, पांढऱ्या रंगाचा स्कार्फ, चप्पल तसेच लिंबू, नारळ, काळी बाहुली, हळदी कुंकू, गुलाल, दहीभात तसेच या ठिकाणी अघोरी विधी केल्याचं सामान दिसून आलंय. याच ठिकाणी धारदार चाकू, सुरा यांसारखे घातक हत्यारही आढळून आली. तसेच या महिलेचं मुंडन केलेले केस व तेल व रक्ताचे डागही दिसून आले. यावरून या महिलेचा नरबळी दिला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. या घटनास्थळापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर याच महिलेची कवटी आढळून आली आहे. तर थोड्याच अंतरावर याच महिलेच्या शरीराच्या कमरेखालचा संपूर्ण भाग हिंस्र प्राण्यांनी खाल्लेला व सडलेल्या अवस्थेत आढळून आला. यावरून या घटनेच्या परिसरात दुर्गंधी पसरलेली होती. यावरून ही घटना सुमारे दहा ते बारा दिवसांपूर्वीची असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक समीर शेख हे घटनास्थळी दाखल झालेत. खून प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. प्रदीप जाधव हे त्यांच्या उसाच्या शेतात पाहणी करण्यासाठी आले असता त्यांच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत कळवले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.